राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 24 मार्च 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल झाले आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज कांद्याची आवक घटलेली आहे. 50 गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी ते आलेली आहे. पुणे गुलटेकडी ते टॉप कांद्याचे बाजारभाव 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकले आहेत. तर मोठे भारी माल 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मीडियम कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर गोल्टा कांदा 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टी 900 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेली आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये किलो मागे 2 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.